ऐका येत नाही त्यांना जाऊन सांगावं. बापू सोडा सेमी फायनल या मैदानातला एक सोडायचा आहे. एकला वाईकर आहेत, दोनला खडकीकर आहेत, तीनला करंजपूर, चारला मुरुम, पाचला अडवलीकर, सहाला जंक्शन, सातला उरुळी, आठला पाडेगाव आणि नऊला शिरवळकर. काही घडू शकतं कारण हा आठ पायाचा माळा आहे. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या या मैदानातला सेमी एक सुटला आणि एक मध्ये लढत चालू आहे. कोण होतं फायनलला पात्र, कसा जुळलाय आणि दुर्याबरोबर गती आहे. अतिशय सुंदर मथुर आणि बकासुर. हा बघा किती गुंडाळे, बघा गुंडाळे किती बघा. चला मैदान मोकळं करा, गाड्या वळवा. होय
ए इथं वर वर बसलेले उतरा बरं साहेब खाली. चला सगळे साहेब बाहेर व्हा त्या इथं. चला सगळे बाहेर व्हा. ए पोरांनो, ए बारक्या उतरा खाली. चला सगळे, चला सगळे उतरा खाली तिथून. ए चला सगळे बाहेर व्हा.
पडेल.